ओबीसी नेते आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal निवासस्थानी बंदोबस्त आता वाढवण्यात आलाय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यायला भुजबळांनी विरोध दर्शवला. सरकारच्या जी आर विरोधात कोर्टात जाण्याचा इशाराही भुजबळांनी दिला आणि या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट झालंय. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भुजबळांच्या नाशिकमधल्या निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
मराठा आंदोलनानंतर सरकारनं जी आर काढत मराठा समाजाला दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यानंतर ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात संतप्त लाट उसळली आहे. परिणामी सर्वच नेते आता एकत्रितपणे कायदेतज्ञांशी चर्चा करतायत, काय विरोध करता येईल याकडे लक्ष देत आहेत. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये Chhagan Bhujbal यांच्या बंगल्यावर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. आपण बघू शकतो, हाच भुजबळांचा फार्म आहे, ज्यावर ज्या ठिकाणी भुजबळ राहत असतात गोविंदनगर परिसरामध्ये. त्यांच्या बाजूला जर आपण बघितलं तर एक छोटीशी हट उभारून, छावणी उभारून या ठिकाणी पोलिसांची व्यवस्था करण्यात आली आणि पोलिसांची कुमक जी आहे ती या परिसरामध्ये चोवीस तास तैनात करण्यात आलेली आहे. आपण जर बाहेरच्या बाजूला बघितलं तर बाहेरसुद्धा पोलिसांची व्हॅन या ठिकाणी ठेवण्यात आली आणि एकूणच परिसर जो आहे तो कडेकोट बंदोबस्तामध्ये या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. प्रवेशद्वारावरच ही सिक्युरिटी सर्व लावण्यात आल्यामुळे येणारी सर्व माणसांची चेकिंग, त्याचबरोबर जी काही जमाव येऊ शकतो त्या त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी केलेली दिसते आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टिकोनातून नाशिक शहर पोलिसांनी ही कुमक तैनात केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू बिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.
Zee चोवीस तास.